आज आपण तिप्पट फुलणारे तांदळाचे पापड करणार आहोत. खूप सारे टिप आणि ट्रिक्स या व्हिडिओमध्ये मी सांगितले आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तांदळाचे पापड करण्यासाठी इथे मी 2 किलो रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. एक 3 ते 4 वेळा स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत की त्याच्यानंतर ते कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला असे पसरून ठेवायचे आहेत. जर तुमच्याकडे ऊन असेल तर तुम्ही उन्हात सुकवले तरी पण चालेल. हे तांदूळ सुकल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये 100 ग्रॅम साबुदाणे घालणार आहोत. तुम्ही साबुदाणे घातलेत ना की तुमचे पापड आहेत ना ते मस्त चौपट पाचपट असे फुलले जातात, म्हणून शाबू तांदूळ घालायचे. आणि तांदूळ सुकल्याच्या नंतर तुम्ही हे गिरणीतून दळून आणायचे आहेत. आता गिरणीमध्ये दळायला दिल्याच्या नंतर त्याला सांगायचं की आम्हाला पीठ आहे ना ते एकदम बारीक असं काढून दे म्हणून. जरी तुम्ही घरघंटीवर दळलं तरी चालेल, पण पीठ पापडाचं आहे ते एकदम बारीक काढायचं. आपलं पापडाचं पीठ आहे ते तयार झालेलं आहे. या सर्व पिठाचे पापड करणार नाही आहे, तर तुम्हाला थोडंच प्रमाण घेऊन परफेक्ट असं पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला दाखवणार आहे. आज मी लसूणचे आणि जिऱ्याचे पापड करणार आहे. पापड बनवण्यासाठी इथे मी 1 बाउल तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या भांड्याने आपण पीठ मोजलेलं आहे त्याच भांड्याने आपण 1.5 वाटी म्हणजे 1.5 बाउल असं आपण याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. पिठाच्या 1.5 पट पाणी घ्यायचं म्हणजे तुमचं परफेक्ट प्रमाण होणार, पापड पण तुमचे चांगले होतील. पीठ शिजवण्यासाठी असं पसरट भांडं घ्यायचं म्हणजे पीठ आपल्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करता येतं आणि सर्व पिठाला व्यवस्थित असं पाणी लागतं. पापडासाठी आपण मसाला तयार करणार आहोत. आज आपण लसूणचे आणि जिऱ्याचे पापड करणार आहोत. लसूण आणि जिरं घातलं ना तर पापडाला मस्त सुवास पण येतो, चांगली टेस्ट पण येते. त्याच्यासाठी इथे मी एक 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि ह्या 5 मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची आणि लसूण आहे ना ती तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि अर्धा चमचा जिरं, ह्याला आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. आपलं हे मिक्सरला असं वाटून झालेलं आहे. त्या पाण्यामध्ये आपण जिरं, लसूण आणि मिरची वाटलेली आहे ते वाटण घालायचे. पाण्याला आपल्या चांगली उकळी आलेली आहे, गॅस बारीक करायचा आणि अर्धा चमचा पापडखार घालायचा. पापडखार पण खारटच असतो आणि पाव चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथं पाण्याची टेस्ट घेऊन मिठाचं प्रमाण वाढवू शकता, पण पापडखार वाढवायचा नाहीये. जास्त जर पापडखार झाला ना तर पापड तळताना ते लाल होतात. आणि चांगले ह्याला 1-2 मिनिटं उकळी येऊन द्यायची. आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये हे थोडं थोडं पीठ घालायचं. असं लाटणं घ्यायचं मिक्स करायला, म्हणजे पटकन असं पीठ आहे ना ते मिक्स होतं. गॅस आहे तो आपला मोठाच ठेवायचा आहे. पीठ मिक्स करून झाल्याच्या नंतर गॅस आहे तो आपल्याला बारीक करायचा आहे. आत्ताच चांगलं मिक्स केलं ना तर मग नंतर गुठल्या होत नाही. आपलं चांगलं मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक 5 मिनिटं आपल्याला ह्याला वाफ काढून घ्यायचं आहे. एकदा त्यामध्येच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद केल्यावर एक 10 मिनिटं हे पीठ आहे ते मी झाकून ठेवलेलं, त्याला आपल्याला चांगलं व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे.
ग्लासाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि ग्लासाने हे पीठ आहे ना ते आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. एक 5 मिनटं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्याच्यातली गुठली असेल ना ती सर्व आपल्याला मोडून टाकायची. तेल जास्त लावायचं नाही. पापडाला जर तुम्ही जास्त तेल लावलं ना तर पापड तुमचे वर्षभर मग टिकत नाही. त्याला लास्ट लास्टला म्हणा खवटसारखा असा सुवास येतो त्याला. एकदम परफेक्ट कृती आहे आणि परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही ह्या पद्धतीने जर पापड केले तर तुमचे नक्कीच चांगले होणार. तुम्ही जरी घरगुती ऑर्डर घेत असलात तरी पण ह्या पद्धतीने जर पापड केलेत ना तर तुमचे पापड आहेत ते कधीच बिघडणार नाहीत. मी सुद्धा घरगुती ऑर्डर घेते, पण मी जिथे राहते तिथलीच घेते, अशा बाहेरच्या घेत नाही. पण ह्या पद्धतीनेच मी पापड करते. पालकचे पापड, जिऱ्याचे पापड, लसूणचे पापड, टोमॅटोचे पापड असे सर्व तुम्हाला करता येतात ह्या एकाच पिठामध्ये. बीटचे पापड फक्त पेस्ट घालायची त्याची मिक्सरला बारीक करून. तुम्ही एकटे असलात ना तर असे थोडे थोडे पापड करायचे, एकसाथ पापड करायचे नाही. थोडे थोडे केले ना की कंटाळा पण येत नाही आणि पापड पण चांगले होतात. मग आपण हे पीठ मळायला घेतलं ना की ते एका भांड्यामध्ये पाणी ठेवायचं, म्हणजे तुमची मोदकाची चाळण बसेल असं भांडं घ्यायचं, किंवा तुम्ही कपडा बांधू शकता असं एखादं भांडं घ्यायचं, किंवा तुम्ही इडली पात्रामध्ये पण हे पीठ ठेवलं नाही जरी छोटे छोटे गोळे करून ठेवलेत ना आणि शिजवलेत ना तरी पण चालेल, किंवा तुम्ही कुकरमध्ये पण कुकरच्या डब्यामध्ये घालून एक 4 शिट्या काढू शकता. ना तेलाची गरज आहे किंवा नाही जास्त भांड्यांची गरज आहे. मी इथे चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, एकदम थोडं लावायचं, असं पुसट पुसट. थोडंसं असं तेलाचा हात घ्यायचा आणि ह्याला व्यवस्थित असा गोल करायचा आणि चाळणीमध्ये असं थापायचं. ही लाटण्याने तुम्ही त्यांना असे गोल करायचे. थोडंसं लाटण्याला पाहिजे तर तेलाचा हात घ्यायचा, म्हणजे ह्याच्यातून वाफ आली ना की पीठ आहे ना ते चांगलं शिजतं, म्हणून असे आपण ह्याला होल पडणार आहोत. अजून येणार आहे, त्याच्यावरती चाळण ठेवायची. ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, वाफ आपली बाहेर गेली नाही पाहिजे. आणि एक 25 मिनिटं ह्याला आपल्याला शिजवून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची. एक अर्धा तास हे पीठ आहे ते मी शिजवून घेतलेलं आहे. गॅस बंद करायचा आणि त्याच्यावरती झाकण मारायचं आणि 10 मिनिटं पीठ आपल्याला असंच ठेवून द्यायचे झाकून. हे पीठ आहे ते मी काढून घेतलेलं आहे. एक 10 मिनिटांनी काढायचं, मला जरा उशीरच झाला पीठ काढायला, पण काही हरकत नाही उशीर झाला तरी. आणि याला आपल्याला चांगलं व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. सगळं पापडाचं कसं होईना तर तुमचं पीठ शिजवण्यावर आणि पीठ तुमचं मळण्यावर आहे. जेवढे तुम्ही पीठ चांगलं मळणार ना तेवढे तुमचे पापड आहेत ते चांगले होणार आहेत. चांगले पीठ मळले तर पापड आहेत ते फाटणार पण नाही. पापड तुम्ही कितीही गोल लाटले तरी ते सुकल्याच्या नंतर ते वाकडेच होणार आहेत. तेव्हा लाटा गोलच आले पाहिजेत असं काही नाही आहे, पण पीठ चांगलं शिजलं पाहिजे आणि पीठ चांगलं व्यवस्थित असं मळलं पाहिजे.
आणि पीठ मळताना आपल्याला तेल लावायचं नाही आहे, वाटलं तुम्हाला नंतर तर थोडंसं तुम्ही हाताला तेल घ्यायचं आहे. लाटणार नाही आहे, असंच पापड बनवणार आहात बिना लाटल्याशिवाय. तेव्हा त्याच्यासाठी पीठ आहे ते चांगलं व्यवस्थित मऊ लुसलुशीत आणि चांगलं मळलेलं पाहिजे. पापडाचं पीठ शिजलं की नाही कसं ओळखायचं ती पण तुम्हाला एक टीप देणार आहे, पण माझं पीठ मळून झाल्याच्या नंतर त्याला आपण आधी एक 10 मिनटं तरी मळून घेऊया. पापड तुमचे का फुटतात, तर तुमचं पीठ जर चांगलं शिजलं नाही ना तर पापड फुटतात, किंवा तुम्ही चांगलं मळलं नाही तरी पण पापड फुटतात तुमचे, असे फाटले जातात. किंवा तुम्ही बनवल्या बनवल्या पंख्याखाली ठेवले ना तरी पण पापड फाटले जातात. म्हणून पापड बनवल्या बनवल्या उन्हामध्ये किंवा फास्ट पंख्यामध्ये नाही ठेवायचे, असे साईडला ठेवून द्यायचे. थोडेसे सुकत आले ना की मग नंतर तुम्ही त्याला पंख्याखाली ठेवा किंवा उन्हामध्ये टाका. पापड चांगले उन्हामध्ये सुकवले तर चांगले टिकतातच ते, जर चांगले सुकले नाही तर त्याला बुरशी येते. पीठ मी 10 ते 12 मिनिटं चांगलं व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. त्याला थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि याच्या आपल्याला गोळ्या करून घ्यायच्या. तुम्हाला जेवढे पापड करायचे असतील ना तेवढे पीठ अर्ध तुम्ही काढून घ्यायचं आणि अर्ध पीठ आहे ना ते ओल्या कपड्याने झाकून ठेवायचं. ओल्या कपड्याने झाकलं ना की पीठ सुकत नाही आणि पापडाला मग चिरे पण जात नाही. थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आणि आपल्याला ह्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. चांगला व्यवस्थित असा गोल करायचा. आपलं पीठ शिजलं की नाही किंवा आपले पापड चांगले होतील का नाही तर कसे ओळखायचे, असा चांगला व्यवस्थित असा गोल करून घ्यायचा आणि असा दाबायचा. असं तुम्ही दाबलात ना की साईडने कुठूनही असं त्याला क्रॅक गेलं नाही पाहिजे किंवा चीर गेली नाही पाहिजे, की समजायचं की आपलं पीठ आहे ना ते बरोबर शिजलेलं आहे. जेव्हा तुम्ही पीठ शिजवता ना तेव्हाच जर थोडंसं शिजून झालं अर्धा तास की त्याच्यानंतर थोडासा गोळा काढून थंड करून जर असं गोल करून बघितलं ना, बाबा ह्याला आपल्याला चिरा जात नाही आहे किंवा क्रॅक जात नाही आहे, आणि गेल्या तर परत 5-10 मिनटं शिजवून घ्यायचं. इथे आता मी तुम्हाला दाखवते म्हणून मी किचनवरच प्लॅस्टिक घातलेलं आहे, पण मी खाली बसून करणार आहे. खाली बसून केले की पटकन असे करता येतात. असा व्यवस्थित गोल करून घ्यायचा. इथे मी प्लॅस्टिकची पिशवी घेतली, तिला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. खालच्या प्लॅस्टिकला आपल्याला तेल लावायचं गरज नाही आहे. ही गोळी घ्यायची, तिला व्यवस्थित अशी गोल करायची आणि अशी बुडाची ताटली घ्यायची. अशी थोडी आपण पहिली पसरवलेली असली ना की वरून आपण एक ताटलीने दाबले ना की पटकन पसरते ती. आणि सर्व साईडने चांगला व्यवस्थित असा दाब द्यायचा. खाली बसल्यावर चांगला दाब देता येतो, खाली बसून करायचं. बघू शकता किती मस्त सुंदर सुरेख असा आपला पापड तयार झाला आहे तो. असं वरचं फक्त प्लॅस्टिक काढायचं. सारखं सारखं प्लॅस्टिकला आपल्याला तेल लावायचं नाही, कारण आपल्याला कमी तेलामध्ये पापड करायचे आहेत. आणि असं चांगलं व्यवस्थित असं प्रेस करायचं. जरी तुमचे वाकडे पापड झाले ना तरी काहीच हरकत नाही, कारण पापड आपले सुकल्याच्या नंतर ते वाकडेच होणार आहेत. पण ताटलीला असं दाब आहे ना तो एकसारखा पडला पाहिजे. बघा झाले ना मस्त असे झटपट असे एकदम न्यूट्री पटापट. असेच तुम्ही 2 प्लॅस्टिक वापरून पोळपाटावर पण करू शकता, पण पोळपाटावर करायला गेलं की प्रत्येक टाकायला वेळ लागतो, पण असेच प्लॅस्टिकवर करायचे. अजून एक तुम्हाला ट्रिक दाखवते. गोळी ठेवायची आणि अंगठ्याने किंवा बोटाने पण असा मोठा करत जायचा, जेवढा तुम्हाला पाहिजे ना तेवढा मोठा करायचा. पापड जेवढा पातळ करणार ना तेवढा तुम्ही फुलतो चांगला, पण जास्त पातळ झाला ना तो फाटतो पण. पातळही नाही आणि जास्त जाडही नाही करायचा, मध्यम करायचा, कारण सुकल्यावर तो जवळजवळ अजून येणारच आहे. बघू शकता तुम्ही असे झटपट असे आपले पापड तयार होतात, फक्त प्लॅस्टिक उतरायचं. अशा पद्धतीने आपले सर्व पापड आहेत ते करून झालेले आहेत. आपल्याला आधी पंखा चालू करायचा नाही आहे, असेच सुकवायचे आणि नंतर साधारण सुकले ना की पंखा चालू करणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता तुम्ही असे आपले पापड चांगले सुकले आहेत. आता तुमच्याकडे जर गॅलरीत ऊन येत असेल ना तर गॅलरीमध्ये आता यांना एक 3-4 दिवस ठेवून द्यायचं. आणि जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर नायलनची आपली ओढणी असते ना किंवा कॉटनची, त्याच्यामध्ये बांधायचे आणि जिथे ऊन येत असेल ना तिथे 2 दिवस सुकवून घ्यायचे. पापड चांगले सुकले तरच ते जास्त दिवस टिकतात, त्याला बुरशी लागत नाही किंवा ते आंबट होत नाही. चांगले सुकले नाहीत तर त्यांना बुरशी पण लागते आणि तळल्याच्या नंतर चांगले फुलत पण नाहीत, म्हणून चांगले सुकल्याच्या नंतरच त्यांना तळायचे आहेत. आता आपण त्यांना तळून बघूया. पापड तळण्यासाठी तेल आहे ते चांगलं कडकडीत गरम करायचं, म्हणजे पापड चांगले फुलल्या जातात. बघू शकता तुम्ही आपले पापड कसे फुलतायत ते. जर तुम्हाला वाटत असतील मोठे आहेत म्हणजे तोडून पण तुम्ही तळू शकता. आजचे जर तुम्हाला तांदळाचे पापड आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.